सर्वांना नमस्कार. आज 29 डिसेंबर 2024, 2024 या वर्षातील शेवटचा रविवार. आजच्या दिवशी आपण या वर्षभरात काय मिळवलं आणि काय गमावलं याचा जर आपण हिशेब केला तर माझ्या बाबतीत तर मी फार चांगल्या गोष्टी काही मिळवलेल्या आहेत. म्हणजे याच वर्षी माझा मुलगा दहावी 95.40% उत्तीर्ण झाला, कोणताही क्लास न लावता, स्वतःचा अभ्यास स्वतः करत. तसंच माझाही अभ्यास सुरूच आहे. पुढं आपल्या नेट परीक्षेचा अभ्यास सुरू आहे, शाळा सुरू आहेत, तसंच आपलं शेतीचं काम सुट्टी दिवशीचं ते पण सुरू असतं. आजच आपण आपल्या या गव्हाच्या शेताला मागच्या पाणी देणार आहोत. आयुष्याच्या वाटेवर आपण जर दर 10 वर्षांनी आढावा घेत गेलो, मागच्या 10-10 वर्षांचा असा आढावा, तर आपल्याला नक्की जाणवेल आपल्या आयुष्यात नक्कीच चांगले बदल घडून झालेले दिसून येतात. काही अप्रिय घटना घडलेल्या असतात, आपले प्रियजन असतील, नातलग असतील, काहीजण या जगात आता नाहीत, त्या एक थोड्याशा दुःखद आठवणीसुद्धा असतात. आयुष्य हे सुखदुःखाचा लपंडाव असतो. आज मला महत्त्वाचा जो विषय मांडायचा आहे आपल्याशी तो हा आहे की आयुष्याच्या वाटेवर आपल्याला आपल्या मुलांची, आपल्या कुटुंबाची, आपल्या नातेवाईकांची, मित्रमंडळींची, शेजारी असतील, या सर्वांची साथ सोबत मिळत असते आणि त्यांच्यासोबत आपण हा आयुष्य नावाचा गाव, हा सुंदर प्रवास आपण चालत राहतो. आता या आयुष्य नावाचं गाव जो आहे तो आपण शोधत राहतो. आपल्याला नियतीनं, निसर्गानं संधी दिलेली आहे. आपल्याकडे असणारी बुद्धिमत्तेचा वापर करून आपण समाजात स्वतःचा एक नावलौकिक तयार करतो. पण आज आपण जर पाहिलं, भोवतालचं सगळं जग पाहिलं, आता हे सुंदर असं दृश्य आपण बघू. पहिल्यांदा पहाट होते, पहाटेनंतरचा हा सूर्योदय होईल आणि सूर्योदयानंतर आपल्याला मग खऱ्या अर्थानं नवीन आपण उमेदीनं आजच्या दिवसाला सामोरं जाऊ. तर मला एकच सांगायचं आहे, पालकवर्गाला खूप चिंता लागून राहिलेली आहे की आपली मुलं अभ्यास करत नाहीत. काही पालक म्हणतात मोबाईलचा खूपच वापर होतो आहे, किंवा काही म्हणतात मुलगा पुस्तकच हातात घेतलं की लगेच उठून दुसऱ्या कामाला किंवा TV पाहणं, खेळायला जाणं या गोष्टीत इंटरेस्ट खूप आहे, पण अभ्यास कर म्हटलं की चेहरा नाराज दिसतो. तर या गोष्टी टाळायच्या असतील तर काय करायला पाहिजे? मी माझ्या मुलाच्या बाबतीत किंवा मुलांच्या बाबतीत, माझी मुलगी एक छोटी आहे चौथीला आता, तर मी काय प्रयोग केला एक. आता हे आपलं पुढचं घर तुम्ही पाहू शकता. हा आता आपण 2021ला आपला हा मागे बंगला बांधलेला आहे. लॉकडाऊनच्या काळात आपल्याला 1-1.5 वर्ष चांगली संधी भेटली, त्याचा आपण सदुपयोग केला. हे आपलं पुढचं जुनं घर आहे. या जुन्या घरात आमची 2007 ते 2021 अशी 14 वर्ष मी, माझी पत्नी, नंतरच्या काळात हळूहळू माझी दोन्ही मुलं, तर या साधारणपणे याच घरात आम्ही 14 वर्ष व्यतीत केली 2021पर्यंत. आणि नंतर मग आपलं घर साताऱ्यात घ्यायचं की गावाकडं करत करत आम्ही हा गावीच सुंदर असं आपलं एक घरकुल उभारलं आणि त्याचा फायदा खूप झाला आता. कारण पहिल्यांदा वन रूम किचन सगळं होतं, तिथंच अभ्यास करायचा मुलांनी, तिथंच म्हणजे जेवण, पलीकडं TV चालू असणार, या सगळ्या गोष्टींचा नाही म्हटलं तरी विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर परिणाम होतो. मग हे 2021ला आम्ही ह्या घरात आलो. त्यानंतर मग इथं TV नव्हता पहिल्यांदा. कोविडनंतर पुन्हा शाळा सुरू झाल्या होत्या. मुलंही, माझा मुलगा त्यावेळी साधारणपणे 8वीला होता. 8वीनंतर मग 9वी आणि 10वी. मग त्या 2 वर्षात आम्ही मागच्या मग त्याला चांगल्या पद्धतीनं कसा अभ्यास करता येईल, मग त्याच्यासाठी फक्त एकच गोष्ट केली की वाट सुंदर करून उपयोग नाही. रस्ता कितीही सुंदर असला, दिसत असला सुंदर, तर त्या दिसण्यामुळे तो रस्ता आपण पार नाही करू शकत. तर त्या वाट कशी असू द्या, दिसायला खराब असू द्या, कशी असू द्या, पण त्या वाटेमध्ये ज्या पावलांनी आपण चालणार त्या पावलांना काटे टोचले नाहीत पाहिजेत, त्या वाटेवरती काटे नसावेत, एवढीच दक्षता मी घेतली. नॅचरली अभ्यास करत साधारण 8-9 तासाची रोज झोप घेत, म्हणजे मला आठवतं 10वीचे बोर्डाचे पेपर जरी असले त्याचे कधीही तो पहाटे उठला नाही. 6-6:30ला त्याचं जे नेहमीचं रुटीन आहे त्याच वेळी तो उठायचा, छानपैकी अभ्यास करायचा आणि एकदम चांगल्या पद्धतीनं आरोग्यमय आयुष्य असं जगता येते. त्यामुळं तर मला एक सांगायचं आहे, वर्षही निघून जातात, आयुष्याचा आपला प्रवास पुढे पुढे सुरू राहतो. आपली मुलं बाळं असतात ती मोठी होत राहतात, शिक्षण घेत राहतात, सगळ्या गोष्टी घडत राहतात. मात्र आपल्याला एकच पालक म्हणून असं पुढं पश्चाताप होऊ नये किंवा वाटू नये म्हणून मला एक सल्ला द्यावासा वाटतो की आपण एक गोष्ट नेहमी केली पाहिजे, आपल्या मुलांसाठी वेळ दिला पाहिजे. आणि मुलाला किंवा मुलीला आपल्या जगातील सर्वात बेस्ट फ्रेंड जर कोण असेल तर ते माझे आई किंवा माझे बाबा आहेत असंच वाटलं पाहिजे. कारण त्यांच्या मैत्रीची जी पोकळी आहे त्यांच्या आयुष्यातील, ती जोपर्यंत आपण भरून काढत नाही तोपर्यंत ते आपल्या संपर्कात, सहवासात जास्त वेळ राहणार नाहीत. नाहीतर काय होणार परत, मग मुलं परत शाळा शिकत नाहीत, अभ्यास करत नाहीत, म्हणून पालक मग काय करणार, क्लासेस लावणार. मग क्लासेसला परत त्यांचं एक वेगळं विश्व निर्माण होणार. मग मुलं क्लासेसला गेली किंवा सहवासात इतर विद्यार्थ्यांच्या आली, सर्वांची कौटुंबिक पार्श्वभूमी वेगवेगळी असते, भावनिक विश्व वेगळं असतं, बौद्धिक विश्व वेगळं असतं. आणि असे सगळे विविध विचारांचे विद्यार्थी एकत्र आले आणि त्यातून जर अभ्यासाशिवाय इतर गोष्टींमध्ये त्यांना इंटरेस्ट वाटत असतो, मग समजा मोबाईल असेल, सोशल मीडिया वापर असेल, यातून मग काय होतं तर मुलांमध्ये अभ्यास ही जी मुख्य बाब आहे ती बाजूला राहते आणि बाकीच्या भावनिक विश्व जे की आपणास माहिती आहे की किशोरवयीन मुलांमध्ये खूप असं इमोशनल्स असतात ते, आणि ह्या गोष्टी टाळायच्या असतील आपल्याला तर मात्र आपणच त्यांच्या इमोशन्सचे आपण खऱ्या अर्थानं फ्रेंड बनलं पाहिजे त्यांचे आपण, तरच आपण आपल्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे सुखाचं जे जीवन जगायचं आपले स्वप्न आहे, आपल्या मुलांनी आयुष्यात सन्मानानं किंवा आनंदानं जगावं तर ते पूर्ण होऊ शकेल. मग मला एकच सांगावंसं वाटतं की आपण विद्यार्थ्यांना जर आपल्या मुलांना जर काय द्यायचं असेल तर तो वेळ दिला पाहिजे. आणि वेळ देताना पण दररोज आपण त्याचा अभ्यास काय चाललेला आहे किंवा काय त्याला कुठं अडचणी आहेत अभ्यासात, त्याच्या शिक्षकांशी असतील, त्याच्या शाळेशी आपण कनेक्ट राहिलं पाहिजे आणि त्याला म्हणजे कुठंही नैराश्य काय येणार नाही याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे आज आता ऑनलाईनचं एवढं खूप सुंदर असं सगळं जाळं आहे, खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला माहिती मिळते. घर बसल्या म्हटलं तरी विद्यार्थी स्वतः शिकू शकतो, परंतु त्याला भावनिक विश्व त्याचं जर सुंदर असेल, खूप आनंदी असेल तो विद्यार्थी, तर तो खूप चांगल्या प्रकारे शिक्षण घेईल. म्हणून मला असं वाटतंय आयुष्याच्या वाटेवर आपण चालत असताना आपल्या कधी पश्चाताप करण्याची वेळ येऊ नये, आपल्या मुलांना कधीही अपमान त्यांचा होऊ नये, त्यांच्यामुळं आपला अपमान होऊ नये, हे जर वाटत असेल तर आपल्याला त्यांचं भावनिक विश्व सावधपणे हाताळायला पाहिजे.
म्हणजे आज आपण 5वी 6वीतील विद्यार्थी पाहिले किंवा 9वी 10वीतील पाहिले तरी ते इमोशनली खूप असे म्हणजे अस्वस्थ वाटतात मला. म्हणजे त्यांना खूप बऱ्याच गोष्टी आहेत समाजातील की ज्या आपण स्पष्टपणे बोलू शकत नाही किंवा मुलांचं भविष्य बदललेलं आहे, त्यांचा जो वयोगट आहे पुढं आपण जे समंजसपणाचा होता तो अलीकडं आलेला आहे. मग यामध्ये मुलं भावनिकदृष्ट्या काही गोष्टी शाळेतसुद्धा मग अभ्यास करतात की नाही, की दंगाच करतात, की खेळण्याकडे त्यांचं लक्ष जास्त आहे, दिलेला उतारा पूर्ण करतात की नाही, हे रोजचं रोज आपण पाहिलं पाहिजे. आपल्याला आपल्या धकाधकीच्या लाईफमध्ये आपण शांतपणे थांबून कुठंतरी विचार करून आपण या सर्व बाबींचा विचार केला पाहिजे. आजच्या या रविवारच्या शेवटच्या या 2024च्या रविवारी मला सहज सुचलं की बाबा आपण एक छानसं असं काहीतरी नियोजन आपलं जे असतं प्रत्येकाचं ते आपण दरवर्षी करत असतो. मग ते नियोजन आपण केलेलं त्याचं किती आढावा आपण ह्या वर्षात काय काय आपण स्वप्न पाहिली होती, काय काय ध्येय ठेवली होती, त्यातील किती पूर्ण झाली, किती अपूर्ण राहिली. मग यासाठीचं आपलं अपूर्ण असतील तर ठीक आहे, काही फरक पडत नाही, सगळी स्वप्न काही साकार होणारी नसतात. काही मध्येच आपल्याला प्रवाहाच्या बरोबर ती त्यावेळी योग्य वाटत नाहीत, आपण म्हणतो ठीक आहे आता काय आपल्याकडं त्या पद्धतीची सिच्युएशन नाही, आपण ते स्वप्न आपलं एखादं असेल ते मागे घेतो. परंतु आपले विद्यार्थी, मुलं किंवा पालक म्हणून आपण जर विचार केला तर आपल्या मुलांचा विकास हाच आपला जीवनाचा सर्वात मोठा म्हणजे एक भाग आहे. म्हणून मला असं नेहमी वाटतं की आपण आपल्या मुलांसाठी वेळ दिला पाहिजे, त्यांच्याबरोबर खेळलं पाहिजे, फिरलं पाहिजे. पण त्यांचे जे इगोज आहेत किंवा त्यांचा एक माणूस म्हणून एक समाजातील स्थान आहे ते अधिक भविष्यात कसं चांगलं होईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि मोबाईल असू द्या किंवा TV असू द्या, TV चांगला आहे कारण TVचा काही तसा दुरुपयोग होत नाही, पण मोबाईल ज्यावेळी मुलं सतत अभ्यासासाठी पाहिजे किंवा मला मोबाईल नसेल तर मुलगा अस्वस्थ होतो असं जर ज्यांना ज्यांना लक्षात येते त्यांनी मात्र सावधगिरी बाळगली पाहिजे आणि मोबाईलचा वापर न करता त्यांना कुठं फिरायला नेणं, काही चांगली पुस्तकं वाचनाची सवय लावणं, कारण पुस्तकांची जर गोडी लावली त्यांना तरच त्यांना अभ्यासाची गोडी लागेल. तर ह्या गोष्टी आहेत. म्हणजे भयंकर अवस्था आहे आज आपण समाजात पाहिली तर बाहेर किशोरवयीन मुलांच्यावर कोणाचंही नियंत्रण नसल्यासारखं आहे. मुलगा घरातून बाहेर जातोय पण तो शाळेत पोचलाय की नाही, शाळेत जाऊन अभ्यास करतोय की नाही, किंवा परत तो शाळेतून वेळेत घरी येतोय की नाही, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण का समाज ही व्यवस्था अशी आहे पहिल्यापासून की ती म्हणजे शाळा असेल, समाज असेल, कुटुंब असेल, तर हे एक त्रिसूत्र आहे, त्रिकोण आहे आणि हा त्रिकोण व्यवस्थितपणे जर जुळला तरच आपल्या विद्यार्थ्यांचं हित साधलं जाऊ शकेल.
म्हणजे आयुष्याच्या वाटेवर जर आपल्याला सर्वात आनंददायी कोणती गोष्ट वाटत असेल पालक म्हणून, तर आपण पालक आहोत आणि आपली मुलं आपल्या स्वप्नांसाठी किंवा त्यांच्या स्वप्नांसाठी कष्ट घेत आहेत हे पाहूनच पालकांना भरून पावतं. अरे माझा मुलगा आज एवढा अभ्यास करतोय, माझी मुलगी एवढा अभ्यास करते, ती कष्ट घेते, धडपडते, भले एखाद्या परीक्षेत तिला अपयश येईल, 2 परीक्षा अपयश येईल किंवा कदाचित तिला नोकरीही नाही लागणार भविष्यात, पण तिने जे प्रयत्न केले त्या प्रयत्नांना सुद्धा आपण रिस्पेक्ट केला पाहिजे. म्हणून मला आता आजच्या या रविवारी, शेवटचा जो रविवार आहे, यावेळी एकच सांगायचं आहे पालकांना की आंधळेपणाने आपण अंधविश्वास मुलांवर ठेवायला नको. मुलं जे वेळी बोलत असतील, ज्या काही कृती करत असतील, त्या प्रत्येक कृतींवर आपल्या डोळसपणे लक्ष असलं पाहिजे. कारण आज आपण थोडंसं दुर्लक्ष केलं तर त्याचा होणारा नफा तोटा हा सर्वस्वी पालकांनाच होणार आहे किंवा आपल्याला स्वतःलाच होणार आहे. कारण आपल्या विद्यार्थ्यांना त्यांचं वयोगटच असा असतो, किशोरवयीन वयोगट असतो, कुमार अवस्था असते, त्यावेळी थोडं भावनिक विश्व खूप मित्रांवर अवलंबून राहणं किंवा अशा पद्धतीचं जे एक निसर्गाचं चक्रच आहे. मग यातून त्यांना एक 4-5 वर्षे जे काही वयोगट असतो, 14 ते 20 वर्ष आपण म्हणू किंवा 14 ते 18, 16, 17 वर्ष, एक 2-4 वर्ष विद्यार्थ्यांना आजकाल चांगल्या पद्धतीने जपणं ही आता गरज बनलेली आहे. कारण निसर्ग हा आपणास खूप शिकवत असतो. ऊन, वारा, पाऊस या सगळ्यातून आपल्याला जगायला शिकवतो. तसंच आयुष्यात सुद्धा संकटं येतात, संधी येतात, अपमान होतात, तसंच काही सन्मानाचे क्षणसुद्धा येतात. मात्र आपलं आयुष्य हे निरंतर सुंदर जर जगायचं असेल तर आपल्याला आपलं कुटुंब, आपली मुलं किंवा आपले नातेवाईक किंवा आपला समाज ह्या सगळ्यांना बरोबर घेऊन पुढं चाललं पाहिजे. आणि कसं आहे, प्रत्येक गोष्टीत आपण जर मुलांना साथ दिली, पाठबळ दिलं म्हणजे चांगल्या गोष्टीत, तर मुलांनासुद्धा आपला आधार वाटतो. कारण शेवटी बघा, आपण जर कितीही काही झालं, मुलं बाहेर असताना त्यांना काय दुखापत झाली, काय लागलं शाळेत असतील तर पहिला फोन ते आईबाबांना करतात. म्हणजे आपल्या मुलांसाठी आपणच जगातील सर्वोत्तम व्यक्ती आहोत आणि हेच मुलांना आपण पटवून द्यायचं असेल तर त्यांच्या प्रत्येक निर्णयात, त्यांच्या अभ्यासात, त्यांच्या प्रत्येक दिवसात आपण त्यांना किमान 10 मिनिट तरी वेळ दिला पाहिजे. तर ह्या शेवटच्याच या वर्षाच्या रविवारी खरं तर मला आज पहाटेचा व्हिडिओ करायचा होता, पण पहाटेचा व्हिडिओ हा खूप काय असा चांगला दिसत नव्हता किंवा अंधारातला व्हिडिओ काही दिसत नव्हता, म्हणून मी वाट पाहत राहिलो, थोडा वेळ स्लॅबवरच चालत राहिलो आणि मग आता व्हिडिओ केला आहे.
कारण बऱ्याच गोष्टी आहेत. शाळेत असताना आम्हाला जाणवतं खूप भयंकर गोष्टी घडतात शाळेत. मुलांचं भविष्य एवढं विचित्र बनलेलं आहे की आपण इमॅजिन नाही करू शकत. काही गोष्टी मी डायरेक्टली बोलू शकत नाही, पण आपल्याला एक लक्षात घ्यायला हवं की आंधळेपणानं आपल्या मुलांवर विश्वास ठेवू नका. त्यांच्या प्रत्येक कृतीत, प्रत्येक गोष्टीत आपण लक्ष दिलं पाहिजे आणि हे त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठीच आपण देतोय ह्याची त्यांना जाणीव करून दिली पाहिजे. आणि म्हणूनच या नवीन वर्षात 2025मध्ये जे येणार आहे त्यात आपण सर्वांनी पालक म्हणून एक संकल्प करूया की येत्या वर्षात मी माझ्या मुलाच्या प्रत्येक घडामोडीवर, अभ्यासविषयक असेल किंवा त्याचे मित्र असतील किंवा त्याचं बाह्य जग असेल, त्याचं करिअर असेल, प्रत्येक घडामोडीसाठी आठवड्यातून ज्या दिवशी सुट्टी असेल किमान त्याच्यासाठी एक तासभर तरी वेळ नक्की देईन. त्या मुलाचा आठवड्यातला आढावा सगळा घेईन, त्याला काही अडचणी आहेत त्या पाहीन आणि त्याच्या भवितव्याच्या आड येणारे जे काय काटे आहेत, अडथळे आहेत, तर ते दूर करण्यासाठी मी स्वतः त्याची ढाल बनून पुढं उभं राहीन. असा एक संकल्प करूयात आणि आज एवढंच थांबूयात. सुंदर असं पक्ष्यांचं गुंजारव सुरू झालेलं आहे. सुंदर अशी सकाळ आपणा स्वागताला उभी आहे. सर्वांना नमस्कार, सर्वांना धन्यवाद. भेटूयात पुढच्या वर्षी. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.